जी आपण झाडं लावतो, प्रत्येक वेळेस ती झाडं वाढलीत की नाही, की त्यांना गाई गुरांनी खाऊन गेलंय, तिथले नेटिव्ह लोक त्यांना पाणी घालतायत की नाही, हे बघणं खूप अवघड आहे. आमची डॉक्टरांची भिशी असते पैशांची, तर तशी त्या भिशीमध्ये आम्हाला ती दोघांना संकल्पना सुचली की आपण झाडांची भिशी का नाही चालू करायची. सध्या आमच्याकडे साधारणतः नव्वद ते ब्याण्णव सभासद झाडांच्या भिशीचे आहेत.
की बऱ्याच ठिकाणी आम्हाला तिथं लावू लावू दिली जात नाहीत झाडं किंवा त्याचा विरोध होतो.
पण शासनाचा जो वन विभाग आहे किंवा त्यांनी जी वाढवलेली झाडं आहेत ती जर आमच्यासारख्या ग्रुप्सना त्यांनी अगदी थोड्याशा कमी किमतीमध्ये जर उपलब्ध करून दिल्या तर हे काम आम्ही अजून जास्त वाढवू शकतो.
नमस्कार, Loksatta ऑनलाईनच्या गोष्ट असामान्यांची या विशेष मालिकेत तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. भिशी या आर्थिक गुंतवणुकीच्या प्रकाराविषयी तुम्ही ऐकलं असेल, पण झाडांची भिशी याबद्दल तुम्ही कधी ऐकलंय का? त्याची कल्पना केली आहे का? सोलापूरमध्ये ही झाडांची भिशी सुरू आहे. दोन हजार सोळा साली डॉक्टर सचिन पुराणिक यांच्या अनोख्या संकल्पनेतून ही झाडांची भिशी सुरू करण्यात आली आहे. त्यांच्या बरोबरीने डॉक्टर यशवंत पेठकर हे देखील ह्या उपक्रमात जोडले गेले आहेत. झाडांची भिशी ही संकल्पना नेमकी काय आहे, त्यावर कसं काम सुरू आहे, हे सगळं आज आपण जाणून घेऊयात.
नमस्कार, मी डॉक्टर सचिन पुराणिक आणि हे माझे मित्र डॉक्टर यशवंत पेठकर. तर थोडक्यात मी तुम्हाला संकल्पना सांगतो. दोन हजार चौदामध्ये जरी आमचा हा ग्रुप फॉर्म झाला असला तरी अव्याहतपणे डॉक्टर यशवंत पेठकर हे सोलापुरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन वृक्षारोपण करायचे, इंडिव्हिज्युअली त्यांच्या वैयक्तिक खर्चानी आणि त्यांच्या परिश्रमाने. पण नंतर नंतर असं थोडंसं आम्हाला लक्षात आलं की जी आपण झाडं लावतो प्रत्येक वेळेस ती झाडं वाढलीत की नाही, की त्यांना गाई गुरांनी खाऊन गेलंय, तिथले नेटिव्ह लोक त्यांना पाणी घालतायत की नाही, हे बघणं खूप अवघड आहे. तर ह्याला थोडंसं श्रमदानाची गरज होती, लोकांना एकत्र आणण्याची गरज आम्हाला भासली. तर हे मग कसं करायचं, कारण होतं कसं की एखादा कार्यक्रम कुठला तरी असला की आपण येतो, वृक्षारोपण करतो, फोटो काढतो आणि मग आपण आपापल्या घरी निघून जातो. पुढे त्या झाडांचं काय होतं, ती वाढतात की ती वटतात की त्यांना कीड लागते किंवा गाई गुरं त्यांना खाऊन जातात किंवा आजूबाजूचे लोक कधी कधी ती काढूनही टाकतात, बऱ्याचशा गोष्टी होऊ शकतात. मग लोकांना एकत्र आणण्यासाठी एक संकल्पना आम्हाला काहीतरी करायची होती. बरेच दिवस आम्ही विचार करत होतो की नेमकं काय केलं तर लोक कायमस्वरूपी एकत्र राहतील आपल्यासोबत. तर अचानक एके दिवशी आमची डॉक्टरांची भिशी असते पैशांची, तर तशी त्या भिशीमध्ये आम्हाला ती दोघांना संकल्पना सुचली, मला आणि डॉक्टर पेटकरांना, की आपण झाडांची भिशी का नाही चालू करायची. तर संकल्पना अशी होती की जसं आपण पैशाचं भिशीमध्ये कॉन्ट्रीब्युशन करतो, काही जणांची गोल्ड भिशी असते, काही जणांची पैशाची असते, काही जणांची कॉम्प्युटरची पण भिशी असते, लॅपटॉपची वगैरे, तर आपण झाडांची भिशी चालू करूयात. सुरुवातीला आम्हाला वीस जण एकत्र मिळाले आमचे मित्र, मॅक्सिमम त्यातले सगळे डॉक्टर्स होते सुरुवातीला. दोन हजार चौदा पंधरामध्ये आम्ही ही भिशी चालू केली. तर आम्ही ठरवलं की महिन्याला तीनशे रुपये आपण कॉन्ट्रीब्युशन करायचं आणि तीनशे रुपयेमधनं जी अमाऊंट होते सहा हजार सात हजार प्रत्येक महिन्याला, तर एक चिठ्ठी म्हणजे लकी ड्रॉ आपण त्यातनं काढायचा आणि ज्याचा लकी ड्रॉ लागतो त्याला चांगली वाढलेली, साधारणतः दहा फूट वाढलेली झाडं, त्याच्यासोबत tree गार्ड आणि ती त्यांनी सांगितलेल्या ठिकाणी आपण प्लांटेशन त्यांना करून द्यायची. मग काही जण आम्हाला त्यांच्या घरामध्ये सांगायचे लावायला, काही जण घरामध्ये जागा नसली तर अपार्टमेंटच्या खाली, तिथेही जागा नसली तर काही जण त्यांच्या मुलांच्या शाळेमध्ये वगैरे लावायला सांगायचे. आणि मग असा वाढत वाढत हळू तो ग्रुप वाढत गेला आणि सध्या आमच्याकडे साधारणतः नव्वद ते ब्याण्णव सभासद झाडांच्या भिशीचे आहेत. कारण तुम्ही म्हणताय तसं ड्राय झोन आहे, जरी भिशी लागली एखाद्याची तिथं आम्ही नेऊन ती झाडं लावली तर पाण्याचा खूप दुर्भिक्ष आहे आपल्याकडे. पाणी ॲज सच आपल्याकडे महानगरपालिकेचं पाच सहा दिवसांनी एकदा येतं आणि प्रत्येकांच्या घरी बोर असतोच असं नाही. सो वापरायलाच पाणी कमी पडतं जिथं तिथे झाडांना कोण घालणार. तर बऱ्याच वेळा मी इव्हन पेटकर सरांना बघितलेलं आहे की त्यांनी पर्सनली स्वतःच्या घरातनं म्हणजे लिटरली पाण्याचे हे कॅन घेऊन सुद्धा आम्ही तिथे झाडं लावलेली आहेत किंवा आजूबाजूच्या लोकांना रिक्वेस्ट करून आम्ही म्हणजे त्यांना विनंत्या करून आम्ही तिथे त्यांना पाणी टाकायला सांगितलेलं आहे. परत त्याचा फॉलोअप आम्हाला घ्यावा लागतो की ते टाकतायत पाणी की नाही, कारण नुसतं झाड लावणं महत्त्वाचं नाही आहे, ते वाढणं खूप महत्त्वाचं आहे.
ॲक्च्युली झाडांची भिशी संकल्पना सचिन सरांना, पुराणिक सरांना एकदा वॉकिंग करताना सुचली. त्यांना ते एवढं युरेका मुमेंट वाटलं की त्यांनी मला तिथूनच फोन केला की अरे आपण जे आपण हे भिशींचं जे बोलतो, पैशाची भिशी घेतो, तसं आपण झाडांची भिशी का नाही चालू करायची. मी इथं घरात बसलो होतो घरात बसलो होतो मलाही ते एवढं छान वाटलं संकल्पना आणि तिथून आम्ही त्याला वर्कआउट करायला चालू केली. म्हणजे प्लांटेशन त्याच्या अगोदरही होत होतं आमच्याकडनं, परंतु हा ही जी संकल्पना आहे त्याच्या अंतर्गत जे प्लांटेशन तिथून सुरू झालं ते जवळपास कोविडपर्यंत चालू होतं. आता कोविडला ह्याचा थोडासा ब्रेक पडलेला आहे, पण पोस्ट कोविड आता ह्या वर्षी आम्ही ती संकल्पना पुन्हा नव्याने सुरू करायचा विचार आहे आमचा. ह्या उप- उपक्रमाअंतर्गत आतापर्यंत आपण तीस प्रकारच्या वर झाडं लावली गेलेली आहेत. जी देशी झाडं आहेत त्याला आपण प्राधान्य देतो. देशी झाडं म्हणजे वड, पिंपळ, चिंच, लिंब हे तर आहेतच. ह्यासोबत जी काही बाकीची झाडं आहेत, जसं की आपण जे लावलेले आहेत, भावा आहे, कांचनार आहे, त्यानंतर अ, कदंब आहे, अर्जुन आहे, कवट आहे, अ, शिवण आहे, अशी बरेच प्रकारची झाडं आपण लावलेली आहेत.
कदंब आहे. त्यावेळेस सुधीर मुनगंटीवार हे वनमंत्री होते, दोन हजार सतरा का अठराची गोष्ट I think. तर सरांपर्यंत ही बातमी गेली आमच्या झाडांच्या भिशीची आणि उंथान म्हणून जो मीरा भाईंदरच्या पुढे एरिया आहे मुंबईमध्ये, तेव्हा महाराष्ट्रातल्या सगळ्या I F S म्हणजे जे इंडियन फॉरेस्ट सर्व्हिसचे जे I S लेवलचे जे ऑफिसर्स असतात, अधिकारी, त्यांची महाराष्ट्र लेवलची परिषद भरली होती. तर तिथे खास मुनगंटीवारांनी आम्हाला निमंत्रित केलं आणि आम्हाला एक दहा मिनिटाचा स्लॉट दिला गेला. तर त्या दहा मिनिटाच्या स्लॉटमध्ये त्यांनी आम्हाला प्रेझेंट करायला लावलं आमचं झाडांच्या भिशीची संकल्पना, म्हणजे पॉवर पॉईंट ह्याच्यावर. आणि त्यांनी लगेच, त्यांना पण ती इतकी आवडली, त्यांनी लगेचच आदेश दिले मंत्री साहेबांनी की मला महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा उपक्रम झालेला दिसायला पाहिजे, म्हणून त्यांनाही ती संकल्पना खूप आवडली होती.
अ, दोन्ही प्रकारचे अनुभव आलेले आहेत. चांगले अनुभव म्हणजे असं की मी आता आपण बरेच ठिकाणी झाडं लावतो. आता झाडं लावल्यानंतर त्याला जे पाणी द्यायचं महत्त्वाचं काम आहे, म्हणजे थोडक्यात संगोपन करायचं काम आहे. तर मी <clears throat> काही ठिकाणी झाडं वैयक्तिकच संगोपन करत होतो, म्हणजे आठवड्यातून तिथं तीन वेळा जाऊन पाणी देणे. तर असं मला दिसलं की बाबा मी जिथं जातोय ते तिथल्या काही लोकांनी मग मला म्हटले की तुम्ही इतक्या लांबून येऊन इथं पाणी देताय, तर तुम्ही यायची गरज नाही, आम्ही इथल्या झाडांना लक्ष देऊ. आणि त्यांनी झाडं ती जोपासली त्यानंतर सुद्धा. म्हणजे मी जेवढं त्या झा- झाडांसाठी करत होतो त्याच्यापेक्षा जास्त अ, नित्यनियमाने त्यांनी झाडाची जोपासना केली आणि ते झाड फार चांगले वाढलेले आहेत. हा चांगला अनुभव आहे. आणि वाईट अनुभव असं की जी जिथं आपण झाडं लावायला जातो की सगळ्यात महत्त्वाचा problem problem in the sense लोकांची गैरसमज असा असतं की बाबा आमच्या अ, जी काही इमारत आहे, त्यांचं जी बिल्डिंग आहे त्याला भरपूर इजा होईल, भविष्यात धोका होईल, त्यामुळे ते झाडं लावू देत नाहीत. तर आमच्या ग्रुपमध्ये झाडांच्या भिशी ग्रुपमध्ये प्रमोद जोशी हे स्ट्रक्चरल डिझायनर आहेत, सोलापुरात प्रसिद्ध आहेत ते. त्यांना पण मी ही गोष्ट विचारली की जिथं आर सी सी बांधकाम होतं तिथं आपण झाडं जवळपास लावायला पाहिजेत का नको. ते म्हटले की तुम्ही जर आर सी सी बांधकाम जिथं करणार आहात, जिथं पिलर वर्क वगैरे आहे, तिथं तुम्ही झाडं लावू शकता, काही प्रॉब्लेम येत नाही. पण हा आम्हाला आलेला अ, वाईट अनुभव आहे की बऱ्याच ठिकाणी आम्हाला तिथं लावू लावू दिली जात नाहीत झाडं किंवा त्याचा विरोध होतो.
मनोवृत्ती जी असते लोकांची, आता आम्ही जी tree गार्ड्स लावतो लोखंडी, तर त्या tree गार्ड्स सुद्धा आमची चोरली गेलेली आहेत बऱ्याच ठिकाणी. म्हणजे लिटरली आम्ही वृक्षारोपण केल्यानंतर तिसऱ्या की चौथ्या दिवशी आम्ही जेव्हा परत एकदा जाऊन बघत असतो, फेरी मारत असतो तिकडे, तर तिथल्या बऱ्याचशा ठिकाणची tree गार्ड्स चोरलेली दिसतात. तर हा एक वाईट अनुभव आम्हाला आलेला आहे.
आमचं कार्य तर इथं आहे चालू. आता अं, आपल्या भिशीच्या अंतर्गत सोलापूर शहरामध्ये आणि आजूबाजूची जी काही गावं आहेत, जिथं ज- जिल्हा परिषदची शाळा वगैरे आहे, तिथं आपण झाडं लावली गेलेली आहेत. आणि आमच्याकडनं आपली संकल्पना ऐकून कोण मित्र, आमचे मित्रवर्ग आहेत किंवा अ, प्रसारमाध्यमं जे आहेत त्यांच्यामार्फत ज्यांना कुणाला कळाले त्यांनी आम्हाला आमच्याकडनं माहिती घेतलेली आहे. आणि साधारणतः कोविडच्या पूर्वीच औरंगाबाद पुणे, नाशिक, बुलढाणा अशा विविध शहरांमध्ये झाडांची भिशी काही लोकांनी चालू केलेली आहे. त्यांनी आमच्याकडनं सल संकल्पना कशी आहे, भिशी काढायची कशी, झाडाचं तुम्ही निवड कुठली करता, ट्रीगार्डचं काय करता, ह्या सगळ्या गोष्टींचं आम्ही आम्हाला जी काही माहिती वाटते ती आम्ही त्यांना पुरवलेली आहे आणि त्यांनी त्यांची त्यांची भिशी चालू केलेली आहे. साधारणतः महिलाचा सहभाग एक चाळीस टक्केपर्यंत आहे ह्यामध्ये, कारण म्हणजे जसं जेवढे पुरुष आहेत तसे महिला आहेत, परंतु नाही म्हटलं तरी चाळीस टक्के सहभाग आहे. आणि वयोगटाचं म्हटलं तर एक चाळीस ते पस्तीस ते पंचेचाळीस ह्या वयोगटातले जास्त मेंबर आहेत. काही सिनियर मेंबर पण आहेत आमच्याकडे, परंतु शक्यतो ह्या वयोगटातले आहेत. आमचे मित्रवर्ग किंवा आमच्या कॉन्टॅक्टमधले जे लोक आहेत ते असल्यामुळे साधारणतः ह्या वयोगटातले लोक आहेत. की इथल्या लोकांना इंटरेस्ट आहे, पण त्यांनी एकत्र येऊन हे सुरू करावं असं मी त्यांना आवाहन करतो की तिथला जो त्यांचा ग्रुप आहे, तिथले जे वीस तीस पन्नास लोक आहेत त्यातले जरी इंटरेस्टेड दहा ते पंधरा लोक असतील तरी ते त्यांची झाडाची भिशी सुरू करू शकतात, जसं इथं आपण करतोय. आणि आम्ही त्यांना जी काय आम्हाला माहिती आहे, जी झाडांबद्दल जी माहिती आहे, ट्रीगार्ड कुठून मागवायचं, कसं तयार करायचं, माळी कुठून आणायचा, झाडांची निवड कशी करायची, कुठल्या सीझनमध्ये झाडं लावायला पाहिजेत, त्याची संगोपना कशी घ्यायची, ह्या सगळ्याची माहिती द्यायला आम्ही कधीही तयार आहे. आमचा जसा वैयक्तिक सगळ्यांचा आमचा अनुभव असा आहे की शाळांमध्ये ह्याचं प्रसार होणं गरजेचं आहे. लहान मुलांना झाडांचं महत्त्व, निसर्गाचं महत्त्व हे आता आपल्याला ह्या उन्हाळ्यात आपण बघितलं की सोलापूरचं तापमान पंचेचाळीस डिग्री गेलेलं आहे आणि भविष्यात ते पुढं वाढतच जाणार आहे. ह्याला काय कुणाचं हे नाही आहे. तर आपल्याला ह्याची काळजी घेणं गरजेचं आहे आणि ह्याचा प्रसार करायचा असेल आपल्याला, म्हणजे निसर्ग संगोपन करायचं असेल तर जे लहान मुलं आहेत तिथूनच आपण ही सुरुवात करायला पाहिजे.
मला एक विनंती करायची आपल्या शासनाला की आम्ही जी झाडं खरेदी करतो या भिशीतनं तीनशे रुपये फक्त आपण कॉन्ट्रीब्युशन घेतो एका मेंबरकडनं महिन्याचं, आणि त्यातनं आपण त्यांना बऱ्यापैकी वाढलेली म्हणजे दहा ते बारा फूट वाढलेली झाडं आपण त्यांना देतो, tree गार्ड आपण त्यांना देतो. आमचा एक माळी असतो त्याच्या थोडेफार पैसे असतात, तर साधारणतः तीनशे ते चारशे रुपयाला एक वाढलेलं झाड आम्हाला मिळतं. कॉस्ट कटिंग करण्यासाठी tree गार्ड्स आम्ही स्वतः तयार करतो बाइंडिंग वायर लावून मेटलच्या शीटचे.
टू हंड्रेड रुपीजला एक
टू हंड्रेड रुपीजच्या आसपास ते पडतं आणि माळ्याचे एक शंभर सव्वाशे रुपये तो घेतो. सो मला शासनाला एक विनंती करायची की त्यांच्या ज्या शासकीय नर्सरीज असतात, आता आम्ही जे घेतो ते वै म्हणजे खाजगी नर्सरीतनं ही झाडं घेतो, त्यामुळे ती थोडी महाग पडतात. पण शासनाचा जो वन विभाग आहे किंवा त्यांनी जी वाढवलेली झाडं आहेत ती जर आमच्यासारख्या ग्रुप्सना त्यांनी अगदी थोड्याशा कमी किमतीमध्ये जर उपलब्ध करून दिल्या तर हे काम आम्ही अजून जास्त वाढवू शकतो. तर माझी शासनाला विनंती आहे की त्यांनी या, या दृष्टीने काहीतरी विचार करायला हवा.
पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टीने डॉक्टरांनी सुरू केलेला हा आगळा वेगळा उपक्रम खरंच कौतुकास्पद आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नव्या माहितीसह आपण भेटूयात पुढच्या भागात.